So हे व्हॉट्सअप गाईज, कशात तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. सो गाईज गुड मॉर्निंग. उठलो, आंघोळ झाली आणि बघा चावटी गर्ल, चावटी गर्ल, चावटी गर्ल गाईज, चावटी गर्ल बघा, चावटी गर्ल, चावटी the girl. हा बाबा बाबा लिले, दात लागला, दात लागला, दात लागला, दात लागला, दात लागले तुझा लिले. मांडीला नको चावायच्या गुदगुल्या अजून. अरे हो, आता बोल, आता बोल, आता बोल, आता धरला ना तोंडात, धरला का ना, धरला का ना, धरला का ना? आ दात लागतात बावरे. लिले नको, बस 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 बस, आपण एकच घरांचा आहो बस. सो काय आता इथं आले आणि Jcbचं काम चालू आहे. कवा माती भरचो ही गावरा माती बघ गौरी कसले कसले बघ गौरी, बापरे हे रास माती कसले. मी उभा हो ना त्या खाली रास कसले दाखव दिसतं का बे, रास माती कसले ना म्हणून तर माती कसलं म्हणून आता इथं चालले. कसलं काम चालले मातोश्री,
कंपाऊंड
तर म्हणून इथं कंपाऊंड घालायचं, माती रास जातं.
बावीन दिली सगळी माती.
मम्मीने बावीन ढकलली सगळी.
ती बाव कोणाला वाटत कोणाला शाट बाव बुंदली अख्खी.
बघ ना
आवडी बाव का ना भरली म्हणजे आवडी बाव खावाच ना भर बाव दिसत आता दिसत पण ना बघ खड्डा असं वाटत.
बुंदली ना, भरली भरली बुंदली ना, बघ ना असा खड्डा. तर काहीच आता इथं कंपाऊंड घालते चालले असंच काम आटूक मटूक. फक्त मातीचं काम मेन आहे आतमध्ये भर, बाकी बाहेरचं बघू पावसाळा आल्यावर. आणि ती काही टाकी पण झाली तिकडे बघू शकतात. आणि हा बांधकाम म्हणजे कितपर्यंत झाले, तिथून तर तिथून तर तिथपर्यंत बांधकाम झाले. मगाशी घरी गेलो, जेवलो बिवलो मस्त की, आणि इथे डबल आल्यावर कामच चालू आहे अजून. आणि भरून झाला का थोडा तरी वाटतं आता बाई. फक्त ती माती बघा तिकडली, ती तिकडली ती माती ती आता यान टाकायची असं वाटेल काय. आणि त्या मागं चालू आहे काय बोललो, कॉलम कॉलम बोलता हो. काम चालू आहे, मन नाव नाही आता, काम चालू आहे काम. आणि बी आले आता मजदूर द मेस्तरी बॉय दादा.
इतना छोड़ने का, इतना तो फरता
<laughs> तर काहीच असं मस्त काम चालू आहे आणि डोंगर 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 असं वाटतं यान जावाचा. बुचकुंडी मारा बुचकुंडी. कवरा पाणी माहिती काय? आवरा आवरा पाणी आहे. बुचकुंडी मारू काय? मारू का बुचकुंडी? तू पाहिला तू मोठा आहेस, पाहिला तू मोठा आहेस. केस बघा केस. शेट भरून व्हायला जे भाई आज. बस पहिला तू पहिला तू उरी मार. तुझे असे आत्मा नाही ना मार पाहिला.
अभी वो रहने दो, तो पहले सब खिला दे, ये मट्टी इधर डाल दे, बस हो गया. चल.
मी आतमध्ये
नहीं आओ क्या?
जोरा मार ना, वर वरती का मारतो? जा जोरा मार, जोरा मार, मार जोरान जोरान जोरान.
ये मट्टी है ना, सब धीरे धीरे खिला दे, बस हो गया, हो जाएगा.
तर डगर दे, डगरे फुटले असतो मी आता. हे दादा
ये खिला दे उधर, खिला के बस बस एक ही बार ये खिला दे और ये मट्टी थोड़ा डाल दे.
दादा डगरे फुटले असतो आता मी.
शंभू, ए शंभू,
भैयाचा व्हिडिओ शूट चालू आहे, फोटो शूट चालू आहे ना बहिणी. शबू शबू चालले ना गाडीवर पण.
ए बाबा
अख्खी फोटोशूटचं आमचं कल्याण केलेलं आहे शंभूने.
शंभू मजा आली का तुला?
तो बघ तो बघ
तुम्ही एक भाई एक फोटो धडकावण्याचं एक एक तरी फोटो धर द्यायचं कारण.
आता बघ कसं हसतं.
हा हा हा.
शंभू
तो काही आता घरी आलतो, ते शंभूचा शूट काढत होता आणि फोटो व्हिडिओ काढायची होती, तर त्यासाठी घरी घरी आलतो. झाला आता डबल चालू काम चालू आहे. मातीचं आज माती म्हणजे फुलं फायनल करायचं आहे, तर जाऊनच दाखवत आता फुलं फायनल भाई आज. डबल नंतर बाहेर टाकले तेव्हा बघू. बाकी जेलेबी का तर चाललं तिकडंच.
ते बापाची मटण आले इथे जेवायला सांगताय आज.
आज भाजी खायचा दिवस आहे
मटण शिजले बघून आले किचन माशा.
ना, भाजी खायचा दिवस.
त्याला इथे सांगता जेवायला हा मग त्याला सांगले इथे जेवायला आज, इथे पार्टीवर आज तुमचे तर.
आमच्या तर भाजी बनवली कारल्याची, सोयाबीनची.
किती नालायक आहेस तू, खोटा बोलतोस.
का
मटण आणले बघले मी जेवायला बघले.
व
मग आता आम्ही इथे जेवणार आहोत.
भाई रास रास पकवत.
धंदो पकवतो बोलतोस ना तू
आताच बघून आलो कारल्याची भाजी आहे, सोयाबीनची भाजी आहे.
किती खोटा बोलतेस रे तू, कमी खोटा बोल ना जरा.
हम्म?
ती बघ तुझी आईस ती गेली बघ.
ना
आज तू तिथंच पोर आहेस, हरवलं दवाखान्यात तू. नशीब ते आज आईस भेटली. जा तुझी सोयी तुझी आईस बरोबर नव्हती बघ, गेली बघ तुझी आईस.
ना
हा हा. अगं आईस भेटली बघ याची. दवाखान्यात पोरं सोडून झालं, बदली झाले. ही बघ याची आईस बघे.
मम्मी मी चाललो जातो मासे पकडायला, काय काय बघू.
अरे याची आईस बघ इकडं गेली याची आईस.
हॉटेल आहे, दोरी आहे,
हा ना आपल्याला मासे रात संध्याकाळच्या आम- आम- आम्हाला आण.
अजून एक दोरी आहे, एक ऊक आहे.
आमच्या पुरतं मासे आण चल, आमच्या पुरतं आण जा.
हा चालू मासे घेऊन येतो मासेला.
तुम्ही कारल्याची भाजी खा, आम्हाला मासे आण जा.
कुठून आणू? नाक्यावर जा सायकल
जातील दिवशी आण जा, हा जा. सायकल चोरी आली.
चप्पल.
आमचा स्विमिंग पूल कसा भरले बघ अख्खा.
माझी चप्पल अंगुठा आला,
आणि चप्पल चोरली याची, चोरली चप्पल.
माझी चप्पल अंगुठा आला.
काय सांगतो बघ.
पण कारल्याचीच भाजी केली ना,
कारल्याची भाजी
ए तो कुकर घेऊन ये, तो कुकर कारल्याची भाजीचा भरून
दे ना त्यांना.
ना तू लपून ठेवून ना वाटते बनव, ती खराब झाली, खराब झाली, दुसरी बनव.
घेऊन ये. कुकर द्या घासून. अरे आम्हाला कारल्याची भाजी चालतं.
पळाले.
आवडत आहे ना ले.
बनवण्याचं कुकर मी काय
कुकर मध्ये मटण आहे, नंतर कारल्याची भाजी बोला खोटा.
आमचा कारले जायचे होतो आम्ही आता.
आण कुकर त्यांचा कुकर.
पाहिजे समजो
कुकर आणतो कुकर.
त्याची भाजी.
कारल्याची भाजी ये यांग कारले कुठे आहेत दाखवा ना.
ओ ई ई ई ई यो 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 के भयो
कारले कुठे आहेत?
लय खोटा आहे रे हो.
तो कारलाय, लसूण आहे लसूण.
यो यो यो.
बस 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 बस.
गाईज मगाशी तिकडून आलो, माती टाकायचं काम बाहेर राहिले. कुठला राहिले माहिती का? तो आपला किचनचा बघ, किचनचा गाला तो अर्धा राहिले, त्याने माती टाकायचा राहिले, बाकी सगळा टोटल भरला आतमधला. आलो घरी आणि आता जेवायला घेतले मस्त की बसल्या. ही भाजी आहे कसली भाजी आहे बस. ही काय आपा दांडी सुकट मस्त की भाकर. आणि आज कांदा नाही, कांदा कापला. हां ते तिथे कापतं कांदा, कांदा नाही. बाई जेवतो, भूक लागले रास, तुम्ही पण जेवून घ्या, रास भूक लागले. घुंगरूवाले घुंगरूवाले घुंगरूवाले.
इकडे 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 इकडे.
तुझा विषय काय? तू वरती काय धरले?
मम्मी सकाळी आंघोळ केले, माकले बघती हात बघ किती माकले तिचा.
तुझा हात बघ, बॉडी फ्लेक्स करतो ती असली.
हा ये ये लवकर, ये.
इथं
पुराली पुराली.
परल मम्मी.
तुझी गलती.
तिची गलती. परल मम्मी माग.
तुझी गलती.
मम्मी असती ती.
खाली
चिरकली चिरकली चिरकली.
मग परल तशी ती.
ये खाली.
हम्म डोले नाही.
डोल्यांखालचा गुलाबजल जाईल वर्षी.
गुलाबजाम खायचे.
गुलाबजाम ना गुलाबजल.
हम्म. ए मग परल ना तशी. खाली आण. आलेली पण जर मम्मी ती. डोलं बघ कसं संपले.
शे माझा हात तिकडे वापस येईल. एली एली इथे एली इथे एली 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 एली. वा भाई साहब.
गाईज व्हिडिओ बंद झाली ती का? बापरे,
सालगरी गेलती का बाबा?
किती वाटत.
वाटतं बघा.
एली एली एली.
अरे
अरे माखल ती.
माखळा कुठे गेली?
मी पण इथंच आहे. कसली चिक्की आमची? कसली चिक्की कुठून?
माझे इयरफोन आणि उशी डबल.
दे ना फटका, दे ना जोरान.
मी म्हणलं तीन हजार. तू बेंच वाजवू वाटतं पहिला.
बँड मध्ये एक नंबर यायचा माझा.
कोणचं लागलं वाजवलेलं? तू दिवसा लगीन करता दियाला वाजवशील तुझं सुपारी असेल तू सुपारी.
माझी हर्षी.
आरशुली काय रे, माझ्या एकच बहीण होती, दोन कुठून झाल्या?
हर्षू बाय बाय हर्षू.
अरे हा एक भाऊ झाला. त्याच पण माझी एकच बहीण, दोन म्हैस कुठच्या आल्या? म्हैस म्हैस ना ही ही म्हैस आहे एक.
ही भैंस आहे.
असं ना मॅ.
बहीण का म्या करायला लागली.
ओ भाई शेट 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 ये तो
बहीण का म्या करायला लागली. ही ही इक्कीस झाली का बहीण वाटलं म्या करतो.
येस जो फस गया. सो गाईज मगाशी लिली चालली होता की टीम आल्या चालली, आता उतरलो, जेवलो बिवलो आणि दोन तीन व्हिडिओ होत्या त्या एडिट केल्या होत्या असंच त्या, तर त्या एडिट केल्या आणि आता झोपतो. तर करूया आजच्या ब्लॉगला इथंच एंड. कसा वाटला हा ब्लॉग? आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. गुड नाईट, शुभरात्री, बाय बाय.